अकोल्यातील अकोट आणि तेल्हारा तालुक्यात रेल्वे विभागाकडून मोठ्या प्रमाणात गौण खनिजांचा उपसा होत असल्याचा आरोप करीत आज शेतकरी संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात आलं आहे. यावेळी आपल्या मागणीचे निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आलं. निवेदनात गौण खनिजांचा रास होत असल्यानं याचं पंतप्रधान घरकुल आवास योजनेकरिता लागणारी वाळू तुटवडा निर्माण होऊन मोठ्या प्रमाणात वाळूची दरवाढ होऊ शकते. त्यामुळे रमाई अनुसूचित जाती एस सी साठी Ramai आवास योजनाकरिता लागणारी वाळू व गौण खनिज स्वस्त दरात नदी व नाल्यातून उपलब्ध होत असतात. हा संपूर्ण उपसा रेल्वेच्या कामाकरिता वापरल्यास या योजनेच्या खर्चात अवाढव्य वाढ होऊन गरिबांना ही योजना उपयुक्त ठरणार नसल्याचा आरोप यावेळी करण्यात आला आहे. त्यामुळे अकोट व तेल्हारा तालुक्यातील असलेले बावन्न व इतर नदी नाल्यातील खोदकाम आणि गौण खनिजांचा रेल्वेच्या कामासाठी वापरावर बंदी करावी, अन्यथा तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल.
आम्ही आज अ, जिल्हाधिकाऱ्यांना सूचना द्यायला आलो होतो की अकोट ते तेल्हारा जे ब- बावन्न नदी नाले आहेत, यातलं सर्व खनन संपत्ती म्हणजे वाळू, गोटे आणि मा- माती ही सर्व रेल्वेच्या कामांसाठी कंत्राटदारांना शासनाने परवानगी दिली. परंतु ज्या सरकारी योजना आहेत, पंतप्रधान आवास योजना प- आणि रुक्माई आवास योजना, याकरिता लागणारी वाळू हे आजूबाजूनीच अ, याच अ, न- नदी नाल्यातून घेण्यात येते. जर का हे सर्व संपत्ती त्यांना देण्यात आली, खनन संपत्ती, तर वाळूचे भाव हे गगनाला भिडतील आणि ह्या ज्या योजना आहेत ह्या कुचकामी ठरतील. तसेच या नदी नाल्यातून शेतकऱ्यांचे रस्ते आहेत, हे रस्त्यासंबंधित सुद्धा प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. आणि अ, जर का ही खोदकाम खूप झालं तर किनारा घसरून हजारो टन माती, जी करोडो रुपयाची सुपीक ज- माती आहे, वाहून जाण्याची शक्यता आहे आणि पर्यावरणा पर्यावरणाला धोका निर्माण होईल. मग तू म्हणून तत्काळ या आदेशावर बंदी आणावी और यांना खोदकामास म- कंत्राटदारांना मनाई करावे, याकरिता आम्ही इथं आलो होतो. मॅडमनी या संदर्भात म्हटलं की अ, अ, आम्ही आता त्यांना अ, आम्हाला याबद्दल काही कल्पना नव्हती, आम्ही त्यांना आता तशा सूचना देतो आणि याचं पूर्ण आम्ही अभ्यास करून त्यांना ह्या सगळ्या ब- कल्पना देतो आणि जर का आम्ही सांगितलं नाही झालं तर आम्हाला तीव्र आंदोलन करावं लागेल. लक्ष्मीकांत कौटकर.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.